नमस्कार मित्रांनो. मित्र, रात्रीचे बारा वाजले होते. पिंटू व गोटू ड्युटीवरून परत येत होते, आपापल्या घरी जात होते. दोघं एकाच कंपनीत नोकरी करायचे. बरोबर बारा वाजता ड्युटी संपली का ते लगेच दोघांच्या मोटरसायकली होत्या, दोघं मोटरसायकली घरी निघून यायचे. आज बी ते तसेच मोटरसायकलने निघाले होते. कंपनीच्या M I D C area होता. शांत रस्ता, पुढच्या बाजूला आलेत, एकदम शांतता, कोणीच नाही, सुमसाम, एखादं वाहन वगैरे चाललं होतं. ड्युटीवर जाणारे येणारे असं एवढेच. रात्रीच्या किर्र आवाज येत होता, लाईट चालू होती रस्त्यावरती बंद, आणि रस्त्यावरती सुमसाम शांत वातावरण. दोघं मोटरसायकलने येत होते. रहदारी एकदम तुरळक, कोणीच नाही. पुढे आले. पुढे आल्यावरती एक बस स्टॉप त्यांना दिसला. एक पंचवीस सव्वीस वर्षाची तरुण मुलगी उभी होती. लगेच ते बस स्टॉपवरून पुढे आले, पण पिंटूने लगेच गाडी थांबवली. तो म्हणाला, अरे गोटू थांब थांब. मग गोटूने गाडी थांबवली. काय झालं? पिंटू म्हणाला, अरे गोटू, ती मुलगी पाहिली का? सिटी बस स्टॉपवरती उभी आहे. गोटू म्हणाला, नाही, माझे लक्ष नाही. नाही नाही, चल आपण तिला विचारू. तो काय विचारतो? अरे सुमसाम एरिया हा आणि सिटी बस स्टॉपला कसं काय ती उभी आहे? या वेळेला कुठं सिटी बस असतात? गोटू म्हणाला, जाऊ दे रे, आपल्याला काय करायचं, वाट बघत असेल ती बस स्टॉपवरती उभी आहे चार तासांनी की एखादी रिक्षा वगैरे बघीन आणि निघून जाईल, की कोणाला तरी वाट बघत असेल. पिंटू म्हणाला, नाही नाही, आपण जाऊन तिची चौकशी करायला पाहिजे. चल चल पळ, वापस फिर वापस फिर. गोटूला जरा आश्चर्य वाटलं, कमाल आहे हा, काय एवढं काळजी करतोय. पण नाही, पिंटूने लगेच गाडी फिरवली आणि परत आला. मग काही नाही आला, गोटूला बी यावं लागलं. दोघं मोटरसायकलने सिटी बस स्टॉपपर्यंत आले, कारण ती मुलगी तिथं उभी आहे. गोटूचं लक्षच नव्हतं, पण पिंटूच्या बरोबर होतं. परत आले आणि बघता तर खरंच सिटी बस स्टॉपवरती ती तरुण मुलगी उभी होती. मग पिंटूने लगेच विचारलं, तू कोण आणि इथं कुणाची वाट बघते? ती म्हणायची, कुणाची नाही, मी रिक्षाची वाट बघते. पिंटू म्हणाला, तू कोण आहे आणि आता बस येणार नाही, बस स्टॉपवरती तू का थांबती? दहा नंतर सिटी बस बंद होऊन जातात. ती म्हणाली, माहीत आहे मला, पण मी रिक्षाची वाट पाहत आहे. पिंटू म्हणाला, अरे बापरे, सुमसाम एरिया आणि कुठे इथं रिक्षा मिळणार आहे या वेळेला? रिक्षा वगैरे काही मिळणार नाही, काही वाट बघू नको, चल मी तुला सोडून देतो. कुठे जायचे तुला? तू कुठं राहते? तिने सांगितलं आहे की मी साई अपार्टमेंटमध्ये राहते. पिंटू म्हणाला, हो मला माहिती आहे साई अपार्टमेंट ना, हां आमच्या कॉलनी येते ना, आमच्या कॉलनीच्या अगोदर उजव्या हाताला एक रस्ता लागतो, त्या रस्त्याने पुढे गेलं का अगदी थोड्या अंतरावरती साई अपार्टमेंट आहे, मी तुला घरापर्यंत सोडून देतो. गोटू आश्चर्याने पाहू लागला, पण पिंटूने ऐकलं नाही. तिला नाही नाही चाल माझ्या गाडीवर बस, बघ रात्रीची वेळेस सुमसाम एरिया शांत, कोणीच नाही इथं, आणि तू अशी उभी राहणं हे बरोबर नाही, चाल मी तुला घरापर्यंत सोडून देतो.
झालं. मग ती पटकन पिंटूच्या मोटरसायकलवरती मागे बसली, निघाला. मग नाईलाज गोटू पण निघायला लागला. मोटरसायकल दोघांच्या बरोबर चालत होत्या. गोटू म्हणाला, अरे बाबा, ही साई अपार्टमेंट आहे ना, बरंच लांब अंतरावरती आणि सुमसाम आणि शांत रस्ता आहे. तिथं रस्त्यावर सुद्धा काहीच नाही, एकदम शांत, जरा सांभाळून पोचून दिला. पिंटू म्हणाला, हे बघ, तू काही काळजी करू नको, मी तुला घरापर्यंत पोचून देतो. झाला बस, दोघं मोटरसायकल येत आहेत. रस्ता एकदम सुमसाम आणि शांत, एकही वाहन त्यांना भेटलं नाही. यांच्या कॉलनीकडे यायला लागले. यांच्या आता पुढे आले, पुढे आला, बराच मोठा रस्ता होता. त्या रस्त्यावर मात्र बरीच वाहत रहदारी होती. बस रहदारी चालता येते, यांच्या दोघांच्या गाड्या चालतायत. पिंटूची मोटरसायकल पुढे आणि मागे गोटूची ती. पिंटूने थोडंसं स्पीड वाढवलं आणि एकदम जोराने गाडी पुढे घेतली. गोटूला बापरे, हा काय एवढ्या वेगाने, एवढा का उत्साह याला, कोण अनोळखी मुलगी आणि तिच्या घरापर्यंत जायला एवढा उत्साह. मग याने पण गाडीचा स्पीड वाढवला आणि आला आणि बघतो तो आश्चर्याचकित, अरे पिंटू गाडी चालवतोय आणि पाठीमागे तर कोणीच बसलेलं नाही. तो एकदम घाबरला. त्याने लगेच पिंटूपर्यंत गाडी आणली आणि पिंटू, अरे अरे पिंटू, अरे ती मुलगी कुठे गेली? तो मुलगी कुठं? अरे माझ्या पाठीमागे बसलेली. तो नाही अरे थांब थांब थांब, पाठीमागे बसलेली नाही, रस्त्यावर पडली तर नाही. ओ बापरे. मग पिंटूने पटकन गाडी उभी केली, गोटूने उभी केली. बघतात खरंच पाठीमागे कोणीच नव्हतं. पिंटूने, अरे पण मी तर कुठंच गाडी थांबवली नाही आणि ती कसं काय उतरीन? दोघांना एकदम आश्चर्यचकित होऊन पाहायला लागले. नाही नाही, असं नाही, ती काही रस्त्यावर पडली असेल. गोटू म्हणाला, पण कसं शक्य आहे? अहो अरे तू पुढे गाडी चालवतो, तुझ्या पाठीमागे मी जे येत होतो, मी येत होतो, कोणीच नाही. मग रस्त्यावर पडली असती तर मला दिसली असती. नाही नाही, असं नाही होणार, बरं जाऊ दे चला. दोघं विचार करू लागले, असं कसं झालं, ती तरुण मुलगी कुठं गेली अचानक? मग गाडी सुरू केली, गाडी चालायला लागली. दोघांच्या गाड्या चालतायत. चालता चालता गोटूची गाडी थोडीशी पुढे चालली गेली आणि पिंटू थोडासा मागे पडला. पिंटू विचारत होता की मुलगी मागे बसली आणि ही गेली कुठं, कसं का पडली असेल, बापरे काय झाले. आपल्या पाठीमागे गोटू येत होता, जर पडली असती किंवा ती उतरली असेल तर याला दिसली असती. पण जाऊ दे, असं काय झालं आहे? तो विचार करतोय. तेवढ्यामध्ये गोटू पुढे चालला होता, त्याने स्पीड कमी केला आणि पिंटूला येऊ दिला. आणि जसं जशी गाडी पिंटूची मोटरसायकल गोटूच्या साय मोटरसायकलजवळ यायला लागली आणि एकदम गोटू एकदम आश्चर्यचकित झाला, अरे पिंटूच्या पाठीमागे ती मुलगी बसलेली आहे, कमाल आहे. तेवढ्यात ती मुलगी म्हणाली, भाऊ मला बरोबर पोचून दे बरं का, माझ्या घरापर्यंत पोचून दे, आमच्या साई अपार्टमेंटपर्यंत बरोबर पोचून दे. पिंटू एकदम दचकला. तो एकदम दचकला, अरे बापरे. त्याने मागे वळून पाहिलं तर ती मागे बसलेली होती. अरे असं काय झालं? तो लगेच गोटूकडे पाहायला लागला. गोटू मोटरसायकल चालवत होता, तो आश्चर्य तो आश्चर्यचकित होऊन बघत होता. तो तर अरे पिंटू, थोड्या वेळापुरती ती मॅडम नव्हती आणि मग आता कसं काय आली? मग पिंटू म्हणाला, मॅडम अहो तुम्ही आम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिलं त्यावेळेला तुम्ही मागे नव्हतात. छे छे, असं कसं शक्य होईल, मी तर मागेच बसलेली आहे, शांतपणे तू गाडी चालवतोय, मी मागे शांत बसलेली आहे, असं नाही होणार. दोघांना एकदम दरदरून घाम सुटला. गोटून पण हे असं कसं झालं? मग पिंटूला वाटलं गोटू तू माझी मजा घेतली असेल. गोटून अरे बाबा पण तू तर गाडी थांबवून बघितलं होतं ना. पिंटूला अरे हो खरं आहे, मग का आपल्याला भास झाला, जाऊ द्या बस मोटरसायकलने चालताय. पिंटू म्हणाले बघ गोटू तू जास्त पुढे जाऊ नको, आपण सोबतच गाडी चालव, बस दोघं सोबत गाडी चालवता चालत होते. शांत रस्ता, एखादी मोटरसायकल यायची, एक गाडी यायची, रात रात्रीची वेळ, एकदम सुमसाम आणि शांत वातावरण होतं. वाहतूक एकदम कमी, पैदल तर कोणी नव्हतं रस्त्यावरची, दुकानं वगैरे सर्व बंद होऊन गेले ते. आता हा खूप मोठा रस्ता होता, मेन रस्ता होता, पण मेन रस्त्यावरसुद्धा बरेच दुकानं बनवून गेले ते. पुढच्या बाजूला आले, यांची कॉलनी येईल त्याच्या अगोदरच उजव्या हाताला एक रस्ता लागला. ती मुलगी लगेच म्हणाली, बरं का भाऊ या रस्त्याने फाको. पिंटू म्हणाला मला माहिती आहे ह्या रस्त्यानेच पुढे तुझी साई अपार्टमेंट आहे. गोटू लगेच म्हणाला, हे बघ पिंटू तू एकटा काही जाऊ नको, मी पण तुझ्यासोबत येतो, आपण दोघं सोबत जाऊ, याला त्याच्या अपार्टमेंटपर्यंत पोहोचू आणि लगेच येऊन जाऊ वापस. मग पिंटूने गाडी थांबवली, गोटूने पण. मग पिंटू म्हणाला, हे बघ गोटू आता आपली कॉलनी काही जास्त दूर नाही, तू जातं तू निघून जा घरी, मी इकडे जातो, मी त्याला पोचवतो आणि लगेच वापस येत होतो, काही दहा मिनटात वापस येतो मी, तू काही काळजी करू नको. आणि लगेच पिंटूने गाडी वळवली आणि त्या रस्त्याने निघून गेला. बापरे, गोटू विचार करायला लागला का अरे हा निघून गेला, कमाल आहे, नाही नाही बरोबर नाही, काही सांगता येत नाही बुवा, आता काय पिंटूची इरादा काही वेगळाच दिसतो. बस त्याला काय कोणीतरी तरुण मुलगी दिसली म्हणजे लगेच त्याचे विचार बदलतो, काय चौकशी काय केली, तिला काय बसवलं, निघून गेला. नाही नाही आपण जाऊ, काय करतो काय नाही, आपण त्याच्या घरापर्यंत जाऊ, घर आपणही बघून घेऊ. एखाद्या वेळेस पिंटू फक्त तिच्या घर पाहून घेऊन ओळख परिचय करीन, नको नको आपण स्वतः जाऊ. लगेच त्याने मग गाडी वळवली आणि साई अपार्टमेंटच्या रस्त्याला त्याने पण गाडी काढली. आला रस्त्यावरती सुमसाम शांत वातावरण, काहीच नाही, एकही वाहन नव्हतं त्या रस्त्यावर. आणि मध्ये असं बरचशी असं रिकामी जागा पडलेली होती, शांतता वातावरण, एकदम शांत वातावरण. बापरे, पुढे चालत चालत त्याची मोटरसायकल ती आला, कुठंच त्याला पिंटू दिसला नाही. अरे वा, हा वेगाने पुढे निघून गेला बरं, तिच्या घरी पोचून गेला असेल. नाही नाही आपण जाऊ आता तिथपर्यंत. बस मग गोटू आला. पुढे बरेच असे काही अपार्टमेंट होत्या, काही कॉलन्या लागल्यात. रात्रीची वेळ, शांत वातावरण. आता साडेबारा होऊन गेलेले होते. गोटू पुढे आला, चालता चालता गाडी चालवतोय, पण रे बा पिंटू गेला कुठं तिला घेऊन, का वेगाने त्याच्या घरी पोचून गेला. मग याने जोरात गाडी सुरू चालवली आणि स्पीड दिला, आला लगेच तेवढ्यात साई अपार्टमेंट आला. त्याने लगेच गाडी तिथं उभी केली. बघतो वॉचमन होते दोन. यांनी विचारलं, अरे भाऊ इथं मुलगी आली का कोणी? तो म्हणतो, कोणती मुलगी? अरे एक मुलगी होती, तरुणी होती, ड्रेसवरती होती, ती जोड खांद्यावर बघा पर्स लटकवलेली होती, लाल ड्रेस होता तिचा.
तर नाही बा, आता तर कोणी आलंच नाही इथं, कोणीच नाही आलं. तर नाही हो, अहो ह्या अपार्टमेंटमध्ये राहत एक मुलगी राहते, माझ्या मित्र तिला घेऊन आला मोटरसायकलवर, माझ्या पुढे पुढे तर तो आला, तो यायला पाहिजे नव्हता इथं. तर छे छे, आणि इथं कोणती मुलगी मुलगी वगैरे आली नाही, कोणी मुलगा आला नाही. गोटूला वाटलं की काय करू, हा पिंटू तिला घेऊन कुठं गेला. तो काहीच बोलला नाही, पुढे आला, मोटरसायकल जोडायला उभा राहिला. काय करा काय हा पिंटूची काही खरं नाही बाई, नक्की तिला घेऊन कुठेतरी गडप झाला असेल. नाही नाही, यांना शोधायलाच पाहिजे. बापरे कमाल आहे, आपण येऊन गेलो, आपल्या अगोदर तो या रस्त्याला लागला होता आणि तो अपार्टमेंटपर्यंत कसा पोचला नाही तिला घेऊन. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, हे पिंटूच्या भरोसा नाही, यांनी काहीतरी गडबड केली, तिला कुठेतरी घेऊन गेला, बस याला मोकाच पाहिजे. मग त्याने लगेच गाडीवर बसला, थोडंसं पुढच्या बाजूला पाहायला गेला, इकडे तिकडे इकडे रस्त्यावर दोन तीन असं चकरा मारल्या त्या भागात, कुठं त्याला दिसलं नाही. मग तो पुन्हा हळूहळू गाड्या चालवतोय रस्त्यावरती, कुठे पिंटू दिसतोय. अरे बापरे, पिंटूने गोंगारा दिला, तिला घेऊन हा कुठेतरी चालला गेला. जाऊ द्या, हा पिंटूला सवय ती तशी, विचित्र आहे हा फार, अनोळखी मुलगी काय आणि काय तिला घेऊन चालला गेला, कुठे गेला शना. त्याच्या मनात जरा शंका आली, नाही नाही याच्या भरोसाच नाही, हा जाऊ द्या आता काय करतात. मग पुन्हा त्याने गाडी वळवली, पुन्हा साई अपार्टमेंटपर्यंत आला. पुन्हा त्यांना विचारलं, का हो आले का ते? ते सिक्युरिटीवाला, हो इथं कोणतीच मुलगी आली नाही, कोणताच मुलगा आला नाही, नाही नाही कोणीच आलं नाही इथं. बापरे, त्याला आश्चर्य आलं, हा पिंटू तिला घेऊन कुठं गायब झाला का, दुसरीकडे कुठे घेऊन गेला, जाऊ द्या काय करायचं आपल्याला. बस त्याने मग पुन्हा गाडी वळवली आणि सीध चालत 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 रस्त्यावरती पाहिलं, सुमसाम, काहीच नाही, कोणीच नाही रस्त्यात, एकही वाहन त्याला भेटलं नाही. चला आला पुढे, मेन रस्ता लागला, मेन रस्त्याने तो आपल्या कॉलनीमध्ये आला. रोजची कॉलनी तिची एकदम छान कॉलनी होती. पिंटूचं घर कॉलनीत पहिल्यांदा लागत होतं, थोडंसं पुढे गेलं का मग गोटूचं घर होतं. याने पाहिलं पिंटूच्या दारापुढे काही मोटरसायकलवर आहे का पिंटूच्या, अरे नाही, बापरे काय करायचं. मग आला घरी आला, दारापुढे गाडी लावली, विचार करायला लागला, हा पिंटू लबाड आहे, बरोबर त्याने मोका साधला. बस कुठे गेला असेल तो त्या मुलीला घेऊन. ती मुलगी बी जरा विचित्र, आणि खरंच एवढ्या मध्यरात्री एखादी मुलगी बरोबर सुमसाम रस्त्यावर उभी राहते, बापरे काहीतरी लफडा आहे, काय करणार. बस घरात आला, त्याला वाटलं की त्याच्या घरच्या लोकांना फोन करून सांगायचं का की पिंटूने असं केलं आहे बाबा, तू आला तर मला फोन करायला लावा, पण नको नको, अजून काय एखाद्या वेळेला येईल पिंटू लगेच त्याला पोचून वगैरे, थोडंसं उशिरा येईल, जाऊ दे ना आपल्याला काय करायचं आहे. आणि घरच्या लोकांना विनाकारण शंका, आणि ते पण आपल्याला बोलतील, जाऊ द्या. आता हे दोघं तरुण होते, बरोबरीचे मित्र, एकाच ठिकाणी काम करायचे. तो नाही नाही त्याच्या घरच्या लोकांना जरा हे वाटेल बुवा, त्याची मिसेसला काय वाटेल, आईवडिलांना काय वाटेल, नको नको, त्यापेक्षा आपण गप्प बस आता झोपून राहा. बस घरी आलं, त्याची मिसेसने विचारलं, काय हो तुम्ही काय एवढा विचार करता, काय झालं? मग गोटू काहीच बोलला नाही, बस शांतपणे जाऊ द्या झोपला. त्याला बराच वेळ झोप आली नाही. कमाल आहे, काय कमाल करतो हा पिंटू पण.
काय मोका साधला त्याने, मुलीला घेऊन चालला गेला, कुठं गेला. केव्हाच्या केव्हा याला झोप लागली. सकाळ झाली, उठला उठला तेवढाच पिंटूच्या घरून फोन आला. पिंटूचे वडील विचारत होते, अरे गोटू तू घरी आलेला आहे ना? तो हो. मग रात्री पिंटू का आला नाही? त्याला रात्री पडी होती का? तू पुन्हा एक्स्ट्रा ड्युटीला बसून गेला होता का? तो नाही, बाराला आमच्या दोघांची ड्युटी संपते, आम्ही वापस आलो. तो नाही का, तो घरी नाही आला का? तो नाही ना, आलाच नाही. बापरे, जाऊ द्या. मग त्याला नाईलाज म्हणून सांगायला लागला तो की नाही एका मुलीला घेऊन गेली साई अपार्टमेंटमध्ये गेला, तिला पोचवाला. का सांगतो तो तिथं रात्री झोपला झोपला तर नाही किंवा काहीतरी गाडी बिडी खराब झाली असेल, सुरू झालं नसेल तर तो तिथं झोपून गेला असेल. मग घरचे लोक म्हणा, हो तो जर तिथं राहिला असता तर त्याने फोन केला असता ना, त्याच्या फोनही नाही, काहीच नाही, कमाल आहे. मग गोटूला जरा अस्वस्थ वाटलं, नाही चला आपण साई अपार्टमेंटमध्ये जाऊन ते चौकशी करू, रात्री मुलगी आली का, कुठे आहे काय, आणि जर आली असेल तर ते आता सिक्युरिटी सांगतीलच तिचं घर कुठे आहे, बरोबर सांगतील. आता कोणती मुलगी होती काय, आपण तर नावसुद्धा विचारलं, पण चला एवढं तर सांग सांगू आपण त्यांना, कारण हा दोन वेळेस तिथं जाऊन आला होता, सिक्युरिटी होते. पिंटूच्या वडिलांना फोन केला, हे बघा मी तुमच्याकडे येतो, आपण असं करू साई अपार्टमेंटकडे जाऊन तर येऊ. झाला. गोटूने तसंच पटकन तयारी केली, तोंड वगैरे धुतला आणि लगेच पिंटूच्या घरी गेला. पिंटूच्या वडिलांना सोबत घेतला आणि निघाले. आता पिंटूच्या वडिलांनी एक स्कूटी घेतली आणि मस्त ते दोघं निघाले आणि बस पुढे आले. सकाळ झालेली होती, सुरून गेली ती रहदारी. आले पुढे लगेच साई अपार्टमेंटच्या रस्त्याला लागले, रस्त्याला लागले, पुढे आले, पुढे आले तर एकदम आश्चर्यचकित झाले, इथे एकदम गर्दी होती, बापरे काय झालं. आणि दोघं आल्यावर ते यांच्या सरकन अंगावर काटा आला, बापरे पिंटूचा ॲक्सिडेंट झालेला होता, गाडी स्लिप झाली होती जोरात, खूप लांबपर्यंत फरफटत पिंटू गेलेला होता आणि पिंटूचं अंग संपूर्ण खरचटलेलं होतं आणि पिंटू बेशुद्ध होता. सर्व लोक त्याच्याकडे पाहत होते, बापरे बेशुद्ध आहे का काय, काय गेला. हे आले धावत धावत, यांनी गाडी लावली, त्यांनी बघता तो पिंटूने स्वतः डोळे उघडे ठेवले होते, काहीतरी भयानक बघितलं असेल, त्याच्या चेहऱ्यावरती भाव, ते जीभ बाहेर आलेली होती आणि एकदम डोळे स्वतः उघडे, बापरे काय झालं. पिंटूचे वडील एकदम मोठ्याने ओरडले, बापरे काय झालं. सर्व लोकांनी सांगितलं की नाही गेला, हा गेलेला आहे, ॲक्सिडेंट झाला, याच्या स्लिप झाली याची गाडी, बापरे. आता दोघांना एकदम थरका भरला, काय झालं बापरे, असं कसं झालं. गोटू विचार करायला लागले की बापरे स्लिप झाली तर आम्ही याला पण इतकं त्याचा चेहरा असा कसा, डोळे काय विस्फारलेले, काहीतरी भयानक पाहिलेलं आहे आणि काय असे नाही. मग काय करणार, खूप गर्दी झाली, पोलीस आले, पोलीस पंचनामा, मग ते स पिंटू गेलाच होता. मग गोटूने पोलिसांना सांगितलं की एक मुलगी होती, तरुण मुलगी होती, तिनेच काहीतरी केलं असेल. पोलीस अहो ती कसं का काही करील, त्याच्या काही खून वगैरे झाला नाही, ती गाडी स्लिप झालेली आहे आणि एकदम त्या स्लिप झाल्यामुळे त्याला मेंदूला जोरात मार लागला आणि डोळे विस्फारले गेले आणि जीभ बाहेर आलेली आहे आणि तो मेला. मग पण मार लागला तर जीभ का बाहेर आली? आता पोलीस अहो झालं असेल, अचानक ॲक्सिडेंट झाला तर तो एकदम किंचाळला असेल आणि तशी जीभ बाहेर येऊन गेली. झालं पोलीस पंचनामा वगैरे झाला, सर्वीकडे शोककळा, त्याच्या घरी नुसती रडबोंबाल. गोटूचं डोकं चालत होतं, असं कसं झालं, ॲक्सिडेंट झाला, मग ती मुलगी कुठे गेली? तर बरेच जण म्हणाले अरे बाबा तो ॲक्सिडेंट होता, ती मुलगी वाचली असेल आणि ती घाबरून पळून गेली असेल. त्या दिवशी विधी मार्ग सर्व आटोपला. खूप खूप दुःखी झाला गोट गोटू, काय करणार, आपला जिवलग मित्र निघून गेला, पण ती मुलगी कोण? त्या मुलीने याला मारलं का काय झालं? गोटूला वाटलं खरंच मदत करायला गेला पिंटू आणि स्वतःचे जीव गमावून बसला, काय योगायोग असेल ना, जाऊ द्या. एक महिना होऊन गेला, दोन महिने झाले आणि एक दिवशी त्याला रात्रपाळीच होती, बारा वाजता एकटा येत होता. आता याला सोबत कोणीच नव्हतं गोटूला, एकटा येत होता. एकटा येता येता त्या सिटी बस स्टॉप जवळ आला का लगेच त्याला आठवायचे, अरे बापरे इथंच ती मुलगी भेटली होती, या मुलीमुळेच आपल्या पिंटूच्या घात झाला. आणि पिंटूला काय जरूर पडली होती वापस यायची आणि तिला घरी पोचून द्यायची, गेली अशी ती रिक्षाने कशाने, काय अनोळखी कुणालाही मदत करायला गेला. जाऊ द्या, तिथं आला का त्याला खूप दुःख व्हायचं. तो सिटी बस स्टॉप पाहिला का काही खूप गैईवरून यायचं. बारा वाजले का ड्युटी संपायची, बरोबर त्या रस्त्याने यायच्या, गोटू फार दुःखी व्हायचा. बस त्या दिवशी असंच गोटू येत होता, तो सिटी बस स्टॉप आला. जसं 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 तो स्टॉप जवळ आला आला बघतो तो अचानक आश्चर्यचकित झाला, कोणतरी उभं होतं, बापरे कोण आहे? मग हळूहळू हळूहळू तो बस स्टॉप जवळ आला आणि एकदम आश्चर्यचकित झाला, तीच मुलगी उभी होती बस स्टॉपवर. तिच्या अगदी समोर गाडी उभी केली आणि विचारलं, मॅडम अहो तुम्ही काय करता इथं? त्यानं काही नाही बा, मी रिक्षाची वाट बघते. मग गोटू म्हणाला, मला ओळखलं का? तो नाही. अरे कमाल करता अहो मॅडम, त्या दिवशी माझे मित्र तुम्हाला सोडायला गेला होता आणि त्याच्या ॲक्सिडेंट होऊन गेला, कसं काय झाला ॲक्सिडेंट? का तुम्ही केला का तुम्ही त्याला मारला? तो ना हो असं काय कमाल करता तुम्ही, कोणता मित्र तुमचा? माझा मित्र पिंटू. अरे तो पिंटू ना तुमचा मित्र ना? अहो तो माझ्यासोबत आहे. हां कमाल आहे, कसा सोबत आहे ना? तो मरून तर आता दोन महिने होऊन गेलेत आणि तुम्ही असं काय? त्याच्या सर्व विधिमार्ग माझ्यासमोर झाला, त्याचे प्रेत ताब्यात आलं आणि तुम्ही का सांगतात तुमच्यासोबत आहे, कसं असणार तुमच्यासोबत? ती मुलगी एकदम जोरजोरात हसायला लागली. अहो काय तुम्ही जिवलग मित्र आहे, पिंटूला तुमची फार आठवण येते, म्हणून आज आम्ही तुम्हाला घ्यायला आलेलो आहे, तुमच्यासोबत आपण साई अपार्टमेंटमध्ये जाऊ माझ्या घरी. बापरे, अहो मॅडम असं काय करता तुम्ही, काय माझी मजा घेता का काय? रात्रीची वेळ आहे, शांत वातावरण आहे आणि तुम्ही अशी मजा घेता? पिंटूला वाटलं आपण आता गाडी गाडीतून उतरायचं आणि हिच्या कानातच ठेवून द्यायची, सुमसाम एरिया कोण बघतोय, आणि मुलीला मारलं तर कोण आपल्यावरती केस करणार आहे, तिने केस केलं तर कोण साक्षीदार पुरावा आहे. त्याने लगेच गाडी उभी केली, साईड स्टँड लावलं आणि पाय काढीन. तेवढ्यात ती म्हणाली, हो काय तुम्ही एवढं चिंता करतात? ती अगदी तिच्या जवळ आली आणि म्हणाली, बघा तुमच्या पाठीमागे तुमचे मित्र उभा आहे. हां गोटू एकदम घाबरला, मागे वळून बघतो, काही नाही, तीन चार फूट अंतरावर पाठीमागे पिंटू उभा होता. पिंटू एकदम हसायला लागला. पिंटू, अरे गोटू, अरे काय कमाल करतो तू, अरे तू माझ्या जिवलग मित्र आहे, आम्ही दोघींनी तुला घ्यायला आलेलो आहे, चल आमच्यासोबत. ओ बापरे, गोटूला एकदम दरदरून घाम सुटला. आता मंद लाईटाचे उजेड चालू होतं सिटी बस स्टॉपवरती, बाहेर समोर बत्तीचे खांबे होते, आजूबाजूला बघितलं घाबरून इकडं तिकडं शांत एरिया, कोणीच नाही, एकही वाहन नाही. थरथर कापायला लागला. गोटूकडे बघ बघतोय आणि म्हणतो, अरे पिंटू कमाल करतो, अरे तू तर मेला ना, दोन महिने होऊन गेले ना तुला. पिंटू पुन्हा हसायला लागला आणि तो जवळ आला, त्याने गोटूच्या खांद्यावर आठवला, गोटू घाबरू नको, तुला घ्यायला आलेलो आहे, नाही का गं? तिनं हो हो, ती पण जवळ आली. मग पिंटूने त्याला हात एकदम खांद्यावरच्या हात जोरान झिटकारला आणि त्याला एकदम लोटलं बाजूला. पिंटू, अरे असं काय करतो तू, माझ्या जीवलग मित्र आहे ना. पण काय गोटूची एवढी सटाकली की त्याने फटकन गाडीवर बसला, किक मारली, एका किकमध्ये गाडी सुरू आली आणि जोराने गाडी पुढे पळवली, पिन्नाट पडत सुटला. थरथर कापत घामेघूम झालेला होता. हा पिंटू मरून गेला त्या मुलीसोबत आहे आणि ती मुलगी म्हणते माझ्यासोबत आलेला आहे. बापरे, हिचे डोक विचारचक्र गरगर फिरायला तर डोकं चालतच नव्हतं, थरथर कापत होतं, तशी गाडी पडत होती. त्याला असं वाटलं बापरे आपली पण गाडी स्लिप होऊन आपण मरू का काय. घोट पिंटू सारखे त्याने फटकन गाडीचा स्पीड कमी केला, मग मंद गतीने चालायला चला निघ केले ते मागे चालतोय रस्त्यातून सुमसाम शांत एरिया एकदम अंधार गुडूप सर्व रस्त्यावरती काही काही ठिकाणी तुरळक लाईट होती. पुढे आला पुढे आला आणि एकदम पुन्हा दचकला, अरे कमाल आहे, तोच सिटी बस स्टॉप तोच आलेला आहे. हळूहळू आला, पुढे आला, बघतो अरे बापरे तोच बस स्टॉप, आपण तर हा बस स्टॉप ओलांडून पुढे गेलो होतो ना. आणि एकदम त्याचं त्याला अजून दुसरा धक्का बसला की बस स्टॉपवर आता ती तरुण मुलगी आणि बाजूला पिंटू दोघं जवळजवळ उभे होते आणि लगेच याला हात दिला, अरे गोटू थांब थांब थांब, आम्हाला येऊ दे, आम्हाला येऊ दे रे गोटू. मग गोटू कशाला येऊ देईल, गोटून इतका जोरात गाडी काढली, एकदम स्पीडली पुढे गेला. बापरे असं काय झालं, थरथर कापते, घामेघूम झालेला. त्याला असं वाटायला लागलं आता आपली गाडी पडेल. थोडंसं पुढे आला, पुन्हा त्याने स्पीड कमी केला. बापरे तो स्टॉप आला, पण ह्या स्टॉपवरती आपण ओलांडला ना, हा स्टॉप परत आला कसा झालं. विचारचक्र आजूबाजूला बघतो आपण रस्ता तर चुकलो नाही, ठीक कसं काय रस्ता चुकेल, रस्ता तर बरोबर आहे. चालवतोय गाडी चालवतोय आणि एकदम पुन्हा दचकला, पुन्हा समोर बघतो तो तोच सिटी बस स्टॉप. अरे बापरे काय करा, त्याला असं एक क्षणभर वाटलं की आता गाडी वळवायची दुसऱ्या रस्त्याने पळायचं. आणि दुसरा धक्का की त्या बस स्टॉपवरती परत ती तरुण मुलगी आणि पिंटू उभा. बापरे, मग याने विचार केला नाही पळा आता, आपला काहीतरी आपल्याला भ्रम होत आहे, आता आपण गाडी पळवत नाही, आपण इथंच गाडी उभी आपली आणि आपण घाबरत घाबरलेलो आहे. त्यांनी पुन्हा गाडीला एकदम स्पीड दिला आणि जोरात गाडी घेतली. त्यांच्या जोडून जातावरती दोघं रस्त्यावर आले, उभे राहिलेत आणि याला गाडी पकडायचा प्रयत्न केला आणि म्हणता अरे गोटू थारे थांब रे थांब रे थांब रे, आम्हाला येऊ दे ना, आम्हाला येऊ दे ना. कशीचा गोटूने गाडी थांबवली नाही, वेगाने पुढे निघाला, बस पुढे गेला.
आता पुन्हा पुढे आला, थरथर कापत होता, घामे घुम, काय करायचं. पुन्हा तिसऱ्यांदा अरे तोच सिटी बस स्टॉप. आणि आता त्याला वाटलं काय भास होतो काय. मग त्याने जेव्हा आता जेवून ती त्याने गाडीचा स्पीड वाढवला आणि पुढे आला. पुढे आला तर खरंच सिटी बस स्टॉपवरती ती तरुण मुलगी आणि पिंटू उभे. ते लगेच पुढे आलेत आणि त्यांनी हात दिला, अरे गोटू, अरे थांब थांब, आम्ही तुला घ्यायला आलेलो आहे, चल आमच्यासोबत चल, आमच्यासोबत चल, आम्हाला तुझ्या गाडीवरती लिफ्ट दे आणि आम आपण सई अपार्टमेंटमध्ये जाऊ. हो बापरे, पिंटू इतका थरथर कापायला आला आणि तेवढ्यात पिंटूच्या गाडी एकदम बंद पडली. कशी बंद पडली पिंटूला समजलं नाही. तो थरथर कापायला आला, त्याने लगेच गाडी तिथं सोडून दिली, उडी मारली आणि पळत सुटला. पळतोय पळतोय जीव घेऊन रस्त्यात सुमसाम केलं वाना बघतो इकडे तिकडे, मोठमोठ्या ओरडतोय, वाचवा वाचवा वाचवा. आणि पाठीमागे पिंटू आणि ती तरुण मुलगी पळत पळत येते. तो पळता पळता मागे वळून वळून बघतो, ते दोघं त्याच्या पाठलाग करत आहे. अजून जोरात पळायला लागला, पळायला लागला. एक ठिकाणी एक बत्तीच्या खांब आला आणि ते त्या उजाडात त्याला वाटलं की आता काय करायचं, हे तर आपल्या मागे राहतं नाही, रस्ता तर बरोबर आहे, रस्ता तोच आहे, आपण त्याच रस्त्याने बरोबर पडतोय. आणि पडता पडता आणि एकदम काय झालं काय नाही, गोटूचा झोल गेला, गोटू रस्त्यावरती धाड दिशी पडला. बापरे, पिंटूला वाटलं मेलो, तो मोठ्याने ओरडला मेलो. आणि कसं तरी त्याला उठाची बी त्राण नव्हतं, पाय इतका जोरात त्याला लागलेलं होतं, त्याला उठता बी आलं नाही. तो लगेच असं पालथा झाला आणि समोर बघतो तो पिंटू आणि ती तरुणी पळत पळत आले, ते जोडून येऊन उभे राहिले. अरे काय गोटू, अरे काय एवढा घाबरतो तू, अरे मी तुझा मित्र आहे, अरे तू माझ्या जीवाला मित्र आहे, चल चल उठ, चल मला गाडीवरती पोचून दे सई अपार्टमेंटमध्ये. ओ बापरे, गोटू थरथर कापू लागला. आता काय होईल. तेवढ्यात पिंटूने गोटूचा एक हात धरला, तेवढ्या त्या तरुण मुलीने पण दुसरा हात धरला गोटूचा आणि त्याला लगेच उठून बसवला. अरे चाल चाल उठ, असं काय एवढा काय घाबरतो. पिंटू म्हणाला, अरे बाबा तू गाडी चालवू नको, तू मागे बस, मी गाडी चालवतो, तुम्ही दोघं मागे बसा, मी गाडी चालवतो. बस त्याला उठून बसवला आणि एकदम उभं करण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात गोटूने एकदम त्यांना जोराने सळा दिला. दोघांचा हात सोडण्याचा खूप प्रयत्न केला पण त्यांचा हात काही सोडला नाही. तो मोठमोठे ओरडायला लागला. मग ती तरुण मुलगी म्हणाली, अरे मित्रा, तू आता माझा मित्र आहे, पिंटू माझा मित्र झाला, पिंटूचा मित्र गोटू, तो पण आता माझा मित्र झाला, चाल चाल आमच्या माझ्या घरी चाल, माझ्या घरी चाल. ओ बापरे, आणि जोरात खेचायला लागले. तेवढ्यात गोटूने एकदम डोळे विस्फारले आणि इतका घाबरला, थंडगार हात लागताच गोटूने जोरात किंचाळी मारली, वाचवा वाचवा, मेलो मेलो, व तो एकदम बेशुद्ध पडला. त्या दोघांनी त्याला तिथं सोडून दिलं आणि एकदम अदृश्य झाला. गोटू तिथंच पडलेला आहे. चार वाजेपासून वर्दळ सुरून गेली. जो तो बघतो की कोणतरी पडलेलं, कोणीच त्याला उठत नाही. थोडंसं थंड हवा गोटूला जागली, बघतो अरे बापरे कुठं पडलेलं आपण. मग त्याला उठून कसं तरी उभा राहिला, पाय संपूर्ण अंग खरचटलेलं होतं, खूप लागलेलं होतं. मग गोटूने विचार काय करायचं.
थरथर कापत उभा होता. आपण आता मोटरसायकल घ्यायला जायचं का? तर बापरे, आपलं आता त्राण पण नाही आहे आणि खूप आपण थकलेलो, किती लागलेलं आहे आपल्याला, अंग सर्व खर्चले, सर्व अंग दुखतोय. नाही नाही, आता मोटरसायकल नंतर बघू. तो वाट बघ, तेवढ्यामध्ये एक खाली रिक्षा आली, त्याने लगेच हात दिला. रिक्षा रिक्षावाल्याने लगेच रिक्षा थांबवली. बोला साहेब, कुठे जायचं? मग गोटूने सांगितलं, त्याच्या कॉलनीचं नाव सांगितलं, आम्हाला इथपर्यंत सोडून दे. बस बसला रिक्षावाल्याने बरोबर त्याला घरी सोडून दिलं. घरी सोडून दिल्यानंतर घरच्या लोकांना हो काय झालं? मग त्याने संपूर्ण रात्री घडलेली घटना सांगितली. बस मग काय, मग ते फ्रेश वगैरे झाला. त्याच्या शेजारी दोन तीन मित्र होते, त्यांना बोलवलं होते, म्हणा चला आपण तुझी गाडी घेऊन ये. मग मोटरसायकलवर हे डबल सीट दोन मोटरसायकल निघाल्यात आलेत. आता त्याचे तीन मित्रांना हा दोघं आले आले तर बरोबर त्या सिटी बस स्टॉपजवळ गोटूची मोटरसायकल पडलेली होती. त्यांनी उचलली. मोटरसायकल अगदी व्यवस्थित होती. मात्र गोटूला त्यांनी गाडी चालू दिली आणि त्याच्या मित्रांनीच ती गाडी सुरू केली आणि आणलं. तर पेट्रोल बिट्रोल तर सर्व, गाडी कसं का बंद पडली? मग गोटून सांगितलं, बापरे काय माहिती बा, एकदम गाडी बंद पडताबरोबर मी तिला तशीच लोटली आणि पडून तशीच सोडून दिली आणि पळत सुटलो, कारण ते समोर उभी होती. त्याच्या एका मित्राने ती गाडी सुरू केली, घरापर्यंत त्याला आणलं आणि मग सांगितलं, बघ गोटू, अरे तो तुझ्या जिवलग मित्र होता आणि तो मेला, आता दोन महिने होऊन गेले आणि तुला तो भास झाला. तो बस स्टॉप येता बरोबर तुला कसं तरी वाटायचं ना नेहमी? हो हो नेहमीच मला कसं तरी वाटायचं. बस स्टॉप आल्याबरोबर मला ते पिंटूची आठवण यायची. मग ते सर म्हणाले, बघ आपला प्रिय मित्र गेला अचानक, त्याच्यामुळे तुला खरंच भास झाला. तो भास झाला पण कसं शक्य हो, मोटरसायकल तिथं मी इतका लांब कसं का? अरे मग तुला भास झाला, तू मोटरसायकल फेकली आणि पळत पळत आला आणि पुढे येऊन बी सुद्धा पडला, दुसरं काय? म्हणून बरंच अंतर होतं ते चांगलं, साधारणतः एक किलोमीटर तर सहज अंतर असेल. तर ते बघ, तू एवढा काही विचार करू नको, आपला मित्र गेला त्या दुःखामुळे तुला असे भास व्हायला लागलेले आहेत. आणि बघ आता असं कर, तू कंपनीत सांग रात्रपाळी करूच नको, दिवसपाळी करा, रात्रपाळी तू घ्यायचीच नाही. गोटू विचार करायला लागला की ही घटना खरी आहे का आपल्याला भास झाला, आपला परम प्रिय मित्र गेला, त्याच्या दुःखामुळे आपल्याला असे भास तर होत नाही, आता खरं काय समजायचं? गोटूचं डोकं चालत नव्हतं. आणि मित्रही म्हणाले, अरे बाबा जाऊ दे, ते विचार करू नको तू. जी ती जी तरुण मुलगी ती ती भूत होती आणि ती आपल्या प्रिय मित्र पिंटूला ती घेऊन गेली. खरंच जी घटना घडली तो योगायोग होता की काय होतं, कधी भूत होती, समजायला काही मार्गच नव्हता. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.